आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालक वापरून दोन रेसिपी बनवणार आहोत. आता आपली पहिली रेसिपी आहे ती बनवण्यासाठी इथं मी 2 मोठे चमचे रवा घेतलेला आहे आणि आता यामध्येच आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी 1 चमचा दही घेतलेला आहे. आता आणि दही आणि रवा आणि त्यासोबतच थोडं पाणी टाकून आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मिश्रण घट्ट वाटत आहे, त्यासाठी परत एकदा पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे रवा जे आहे तो पाणी शोषून घेतो आणि छान असा रवा भिजण्यासाठी आणि फुलण्यासाठी आपल्याला थोडंसं त्यामध्ये पाणी टाकावंच लागणार आहे. त्यानंतर आता ते बाजूला ठेवल्यानंतर इथं मी पालक घेतलेला आहे. आता आपल्याला याची पालक प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आता हा मिक्सरला फिरवून घेऊया. इथं आपली ही प्युरी तयार आहे. आता यातच आपण जे रवा दहीचं मिश्रण जे आहे ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं रवा जो आहे तो छान असा बारीकसर झालेला आहे आणि छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला या मिश्रणाचा आपल्याला आता डोसा तयार करायचा आहे, पण यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर न करता छान जाळीदार आणि लुसलुशीत आपण डोसा बनवणार आहोत. आता इथं पॅन गरम झाल्यानंतर थोडासा पाण्याचा शिपका मारून पुसून घेतलेला आहे आणि आता हे मिश्रण जे आहे ते पॅनवर छान असं पसरवून घेऊया. इथं तुम्ही पाहू शकता छान अशी जाळीसुद्धा पडू लागलेली आहे. हे पहा, अगदी सोडा किंवा इनोचा वापर न करता सुद्धा छान अशी जाळी पडलेली आहे. आता वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर थोडंसं आपण तेल टाकून घेऊया आणि त्यानंतर डोसा आपल्याला उलटून घ्यायचा आहे. म्हणजे आता डोसा जो आहे तो मी एकाच बाजूने भाजून घेतलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता याला छान जाळी पडलेली आहे आणि आता आपला डोसा जो आहे तो भाजून तयार झालेला आहे. छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आपला डोसा जो आहे तो तयार आहे. अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये हा पालक डोसा जो आहे तो बनवून तयार होतो. त्यानंतर आपली पुढची पालकची रेसिपी आहे ती म्हणजे पालकचे पराठे. त्यासाठी इथं मी 1 वाटी पालक घेतलेला आहे. हा पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे आणि हा पालक चिरताना मी जितका बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जर जास्तीत जास्त पालक वापरून जर पालक पराठा बनवायचा असेल तर एक महत्त्वाची ट्रिक म्हणजे पालक चिरून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला हा पालक जो आहे तो कढईत चांगला परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यामुळं पालक जो आहे तो आकाराने कमी होतो आणि मग तोच पालक आपल्याला पराठा बनवताना वापरायचा आहे. आता इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याचबरोबर जिरं टाकून घेतलं, 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. इथं मी अर्धा टीस्पून इथं लाल तिखट टाकलेलं आहे, त्याचबरोबर 1 टीस्पून हळद घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला हे मिश्रण जे आहे ते मळून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच तेलाचा हात घेऊन आता याचे गोळे बनवून आपल्याला याचे पराठे लाटून घ्यायचे आहेत.
अगदी पालक डोसा असो किंवा पालक पराठे आहे, अगदी तुम्ही कमी वेळेमध्ये झटपट हे बनवू शकता. आता आपण हे पिठामध्ये न लाटता इथं मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरच आता आपण हा लाटून घेणार आहोत. आणि याच्यामुळं काय होतं की छान असा व्यवस्थित असा पातळसर लाटला जातो आणि जास्त काळ मऊसुद्धा राहतो. त्यासाठी इथं मी छान असा हा प्लास्टिकच्या कागदावर लाटून घेतलेला आहे. छान असा पातळसर आपण हा पराठा जो आहे तो लाटून घेतलेला आहे. हे पहा, आता आपण हा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण आता हा काढून घेऊया आणि त्यानंतर आता इथं पॅनसुद्धा गरम झालेला आहे. छान असा आपण याच्यावर टाकून घेऊया. आता तव्यामध्ये टाकताना काळजीपूर्वक टाकायचा आहे, कारण की आपण लाटून घेताना हा तव्या तेलावर लाटून घेतलेला आहे, त्यामुळं तो हाताला तव्यामध्ये टाकताना हाताला चिटकू शकतो. त्यासाठी इथं टाकताना काळजीपूर्वक टाकायचा आहे. आता दोन्ही बाजूने उलटपालट करून छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून हा छान असा खमंग असा हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हा पराठा जो आहे तो भाजून घेतलेला आहे. त्यानंतर असेच एक एक करून आपल्याला बाकीचे सुद्धा पराठे भाजून घ्यायचे आहेत. आता इथं मी सर्वच पालकचे पराठे जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. तुम्ही इथं पाहू शकता, आपण तेलावर लाटल्यामुळे याचा रंगसुद्धा हिरवा छान आलेला आहे. आता हा पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत किंवा सुक्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. खायला अतिशय अप्रतिम लागतात. मग अशा पद्धतीनं तुम्ही पालक खाऊ शकता आणि अगदी कमी वेळामध्ये ह्या रेसिपी बनवू शकता. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू.